नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, आज विद्यार्थ्यांना आणि पालकांना सर्वात मोठा जो गैरसमज आहे तो होतोय. बघा, काउन्सिलिंग प्रक्रियामध्ये पुढील नियम कसे असतील त्याबद्दल मी थोडक्यात विश्लेषण करतो. हे बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा असं आहे की त्यांच्या मनपसंतीने कॉलेज त्यांना मिळालं आहे, असं वाटतंय कॉलेजला घ्यायचंय, पण आता विषय कसा आहे, काही विद्यार्थ्यांना कॉलेजच मिळालं नाही, त्यांना असं वाटतंय की कुठलंही कॉलेज आम्हाला मिळालं तरी वेल अँड गुड, ओके, मिळाला पाहिजे. पण काही विद्यार्थ्यांना जे जे मेडिकल कॉलेज मिळालंय, काहींना बीजे मिळालंय, काहींना चांगलं कॉलेज मिळालंय. पण आता माहिती आहे विद्यार्थ्यांच्या आणि आपल्या जे काही मनुष्य जातीच्या ज्या काही हे आहेत आपल्या अपेक्षा, त्या अपेक्षा कधीही आपल्या हे कमी होत नाही. तर आता कुठल्याही व्यक्तीला वाटतं, कुठल्याही एक विद्यार्थ्याला वाटतं की कारण की त्यांनी एवढा स्ट्रगल केलेला आहे, एवढं स्टडी केलेला असतो की अपेक्षेनुसार कॉलेज मिळायला पाहिजे. अपेक्षेनुसारच मिळालेलं आहे कॉलेज या राऊंडला, तरी सुद्धा एक आता थोडंसं वरचं मिळायला पाहिजे असं आहे. पण आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे असतील, आमचे पेड मेंबर असतील, अदर विद्यार्थ्यांचे सुद्धा खूप सकाळपासून कॉल आलेले आहे की सर आता आम्हाला ग्रँड मेडिकल कॉलेज मिळाले फॉर एक्झाम्पल, किंवा बीजे मेडिकल कॉलेज मिळाले, पण आम्ही KEM साठी हे करतोय किंवा दुसऱ्या कॉलेजसाठी अप्लाय करतोय सेकंडला. जर सेकंडला आम्हाला जर दुसरं नाही मिळालं तर आम्हाला हे हाता जर दुसरं जर मिळालं, ओके, जर ते नको असेल किंवा तर आम्हाला पहिलं कॉलेज मिळेल का? तर अजिबात नाही. तुम्हाला फर्स्ट राऊंडला जे कॉलेज मिळालं आहे, सेकंडला जर अपग्रेड झालं तर हे तुमचं ॲटोमॅटिक तुमचं कॉलेज डिलीट होईल आणि तुम्हाला सेकंड राऊंडला जे कॉलेज मिळालं ते सेकंडला कॉलेज ॲडमिशन घ्यावं लागेल. थर्डला परत जर तुम्हाला सेकंडला मिळालं असेल ते कॉलेज बी नकोच असेल तुम्हाला, तर थर्डला जाण्यासाठी परत रजिस्ट्रेशन करावं लागेल फ्रेश आणि थर्ड राऊंडची चॉईस फिलिंग करावी लागेल. तर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऑन प्रोसेस आहेत, व्यवस्थितच करा, त्या लेवलला करा जे की विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं कुठल्याही गोष्टीत नुकसान होणार नाही आहे. काही इन्फॉर्मेशन माहिती नसेल कुठल्या चांगल्या कन्सल्टंटला विचारा, व्यवस्थित विचार करा आणि त्यावरच नंतर निर्णय घ्या. कारण की एक चुकी तुमची फार तुमचं वर्ष सुद्धा व्यर्थ घालवू शकतं. त्याच्यामुळं निर्णय घेताना व्यवस्थित घ्या, प्रॉपर घ्या, कारण पुढचे 4.5 वर्ष सुद्धा टॉपच्या कॉलेजला तुम्हाला करायचे आहे, टॉपच्या कॉलेजला तुम्हाला हे करायचे आहे, काढायचे आहेत आणि तुमचं एज्युकेशन सुद्धा तेवढं टफ सुद्धा व्हायला पाहिजे आणि तुमचं नुकसान सुद्धा व्यर्थ होणार नाही याची काळजी घ्या. कारण की नियम हे छोटे छोटे असतात, तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे. ओके, खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर गरजू मित्रांनो ते नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर ही जी आहे ही ऑन प्रोसेस आहे, बरोबर आहे. जर ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत राऊंडमधून कॉलेज मिळालं नसेल, पण कारण का, कारण चॉईस फिलिंग व्यवस्थित केली नाही किंवा कॉलेज मिळालं पण कॉलेज व्यवस्थित मिळालेलं नाहीये, काही कारण तरी उलटं सुलटं काही केलं, गडबड केली, स्वतः घरी केली किंवा अदर ज्यांना नॉलेज नाही अशा कन्सल्टंट करून केली, तरी सुद्धा काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता कमीत कमी फीमध्ये आणि चांगलं कॉलेज ॲडमिशन मिळण्याची आमची गॅरंटी तुम्हाला राहील. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.